सध्या भ्रमंती लाईव्हची भ्रमंती सिंगापूरमध्ये चालू आहे आणि मी राजश्री पोतनीस Singaporeseries मध्ये तुमचे सर्वांचे खूप मनापासून स्वागत करते. आज आपण चायना टाऊन मधली काही खास चीनी मंदिरे बघणार आहोत आणि त्याचबरोबर एक हिंदू मंदिरही बघणार आहोत. चला तर मग सिंगापूर मधील या चायना टाऊन मधल्या रंगीबेरंगी स्ट्रीट्स वरती भटकंती करूया.
हॅलो एव्हरीवन, आणि आज आम्ही आता चाललो आहोत चायना टाउनला. तुम्हाला माहितीच आहे की आम्ही बसनी ट्रॅव्हल करत आहोत सगळीकडे, बस, MRT किंवा टॅक्सीनी. तर आता बससाठी चाललो आहोत. आणि इकडे तुम्हाला सांगायचं म्हणजे कंपल्सरी आपल्याला कॅप्स, गॉगल्स आणि पाण्याच्या बाटल्या आपल्या सोबत ठेवायला पाहिजेत, कारण इथलं क्लायमेट जे आहे ते हॉट अँड ह्युमिड आहे, म्हणजे उष्ण आणि ढगाळ असतं. अधूनमधून कधीतरी पाऊस पण पडत असतो. आम्ही जेव्हा पहिल्या दिवशी आलो तेव्हा खूप पाऊस होता. इथे फिरायचं कसं वगैरे हे सगळं गुगल मॅप्स वरनं व्यवस्थित कळतं. म्हणजे आपल्याला जवळचं बस स्टॉप किंवा MRT station आणि तिथून आपल्याला कुठून कसं जायचं आहे, कुठपर्यंत पोहोचायचं आहे, सगळं गुगल मॅप्स वरती व्यवस्थित कळतं. तर ते रेफर करून आम्ही नेहमी जात असतो.
आणि बसेस आणि MRTचे जे टायमिंग आहेत ते परफेक्टली गुगलवरती जे दाखवतात तसेच त्याचप्रमाणे MRT आणि बसेसचे टायमिंग असतात.
आणि अजून एक लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे काय, इथे खूप म्हणजे खूपच चालायला लागतं. आता काल दिवसभरात आम्हाला जवळजवळ 10 ते 12 किलोमीटर चालावं लागलं आहे. आम्ही आता 63 नंबरच्या बसने सुलतान मॉस्क बस स्टॉप पासून चायना टाउनला जात आहोत. आम्ही आता सिंगापूरच्या चायना टाउन मधल्या एका स्ट्रीट वरती आहोत. मी तुम्हाला दाखवते.
इथली घरे आणि दुकाने ही अशी रंगीबेरंगी आहेत. टिपिकल चायनीज गोष्टी मिळणारी ही काही गिफ्ट शॉप्स. लाल रंगामध्ये हे आपल्याला इथली वॉल हँगिंग दिसत आहेत, ड्रीम कॅचर्स आहेत, हे कंदील आहेत. आम्ही इथे एक छोटासा टीपॉट खरेदी केला आणि काही सोनियर्स. आम्ही आता इथल्या या एरियामध्ये प्रसिद्ध असलेल्या BuddhaToothrelictemple बघायला जात आहोत. मेन रोड वरनं उजव्या हाताला इकडे एक छोटासा रस्ता जातो. तिकडे डाव्या बाजूला पूर्णपणे सगळी रेस्टॉरंट्स आहेत आणि उजव्या हाताला छोटी छोटी गिफ्ट शॉप्स. इकडेही काही गिफ्ट शॉप्स दिसत आहेत.
आणि हे समोर आता BuddhaToothrelictemple. हे मंदिर तांग राजघराण्याच्या चीनी बौद्ध स्थापत्य शैलीवर आधारित आहे. याची स्थापना अगदी अलीकडे म्हणजे 2007 साली करण्यात आली आहे. हे मंदिर बुद्धाचा दात ठेवण्यासाठी बांधण्यात आले होते. हा दात 7.5 सेंटीमीटर म्हणजे मानवी दातापेक्षा खूप मोठा आहे. मंदिराच्या चौथ्या मजल्यावर हा ठेवण्यात आला आहे.
इथे स्लीवलेस किंवा शॉर्ट ड्रेस चालत नाहीत, त्यामुळे मग तुम्हाला असं शॉल घ्यायला देतात किंवा खालती असेल तर सॅरॉंग देतात.
या मंदिरात मोफत प्रवेश दिला जातो. बुद्धाच्या दाताचे अवशेष 3500 किलो वजनाच्या आणि 320 किलो सोन्यापासून बनवलेल्या एका मोठ्या स्तूपामध्ये ठेवलेले आहेत. इथे आतमध्ये छतावर शेकडो दिवे लावलेले आहेत. आपण आता इथून आतमध्ये 100 ड्रॅगन हॉलमध्ये जाऊया. युनिव्हर्सल विजडम हॉलमध्ये 8 राशीचक्र संरक्षक आहेत. त्यापैकी हा एक अमिताभ. सोनेरी रंगात हा झगमगता ड्रॅगन हॉल खूपच छान वाटत होता. इथलं वातावरण एक असं पवित्र, सुदिंग आणि रिलॅक्सिंग वाटत होतं. आता इथे त्यांची प्रेयर चालू आहे आणि तीही आम्हाला बघायला मिळाली. 100 ड्रॅगन हॉलमध्ये बुद्ध मैत्रेयची 15 फुटी मूर्ती आहे, ज्याच्या दोन्ही बाजूला बोधिसत्व आहेत.
इथेच बाहेरच्या बाजूला विश कम ट्रू ट्री आहे. त्याच्या सोनेरी पानांवरती आपल्या ज्या काही इच्छा असतील त्या लिहायच्या आणि ती पानं इथे टांगायची. काहीच दिवसात आपल्या इच्छा पूर्ण होतात असे मानले जाते. इथे बाहेरच हे प्री वेडिंग शूट चालू होतं.
हे चायना टाऊन मधलं Tooth Relic Temple, Buddha Tooth Relic Temple worth visiting आहे. त्यामुळे तुम्ही सिंगापूरमध्ये आला तर याला नक्की भेट द्या.
इकडे उसाचा रस मिळतो आणि तो आता इथे आम्ही घेणार आहोत. $3.20 ना हा मिळतोय. आणि हे त्यांचं मशीन पाहिलं का? आपल्या इथे कसा तो घुंगरांचा आवाज वगैरे किती छान वाटतं. या इथल्या मशीनला काही आवाज नाहीये. बघूया आता कसा आहे रस.
कसं आहे सारंग?
छान आहे, मस्त आहे.
या टेम्पलच्या इथे बाहेरच हे इंडियन फूड मिळत आहे.
मंदिरातून बाहेर आल्यावर लगेचच आम्ही एका अत्यंत फोटोजेनिक स्ट्रीटवरनं जात आहोत. या चित्रकारांना या स्ट्रीटला आपल्या चित्रांमध्ये बंदिस्त करण्याचा मोह झाला यात आम्हाला काहीही नवल वाटले नाही. त्यांचीच ही काही चित्रे. इथे या भिंतींवरही अशी चित्रे काढण्यात आली आहेत. इथून जाताना अथर्वलाही कुठला नक्की फोटो काढायचा, डावीकडचा का उजवीकडचा असा प्रश्न पडत होता. ही रंगीबेरंगी स्ट्रीट हाडाच्या फोटोग्राफर्सना किंवा चित्रकारांना आपल्या कॅमेऱ्यात किंवा चित्रात बंदिस्त करायला प्रवृत्त करते. इथे आजूबाजूला काय बघण्यासारखं आहे यासाठी आम्हाला हा मॅप फारच उपयोगी पडला.
आता या एरियामध्ये असलेल्या म्हणजे बुद्धा टूथ रेलिक टेम्पल पासून अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर असलेलं हे हिंदू टेम्पल आहे, ते आपण बघूया.
चायना टाउन मध्ये एक हिंदू मंदिर आहे हे पाहून खूपच आनंद झाला. हे मंदिर दुपारी 12 ते 4 बंद असतं. हे आहे मरियम्मन टेम्पल. या भव्य प्रवेशद्वारातून आत गेल्यावर आपल्याला या छतावरती अनेक पौराणिक चित्रे बघायला मिळतात. इकडे पुढे छतांवर दशावतारांची चित्रे बघायला मिळाली.
मत्स्य अवतार, कृष्ण, बलराम आणि कल्की अवतार.
आम्ही इकडे भर दुपारी आल्याने आम्हाला देवाचं दर्शन हे मिळालंच नाही.
अवतार पण आहेत काही.
चायना टाऊन मध्ये फिरताना आम्ही अक्षरशः तिथे पोहोचूया, गुगल मॅप्स वरती काही ठिकाणे शोधून ती बघूया असे ठरवूनच निघालो होतो. मॅप वरती आम्हाला एका चायनीज पुरातन मंदिराबद्दल माहिती कळली आणि ते आम्ही बघण्याचं ठरवलं, पण आम्हाला खूप शोधूनही ते सापडत नव्हतं. अखेर 15-20 मिनिटं शोध घेतल्यावरती आम्हाला ते एका ठिकाणी सापडलं. हे आहे टेम्पल ऑफ हेवनली हॅपीनेस किंवा एम्परर जेड टेम्पल किंवा Thian Hock Keng Temple. हे सिंगापूर मधलं 1839 साली बांधलेलं सगळ्यात पुरातन चायनीज मंदिर आहे. या मंदिराचे आर्किटेक्चर ट्रेडिशनल सदर्न चायनीज स्टाईलचे आहे. इथे आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हता म्हणून खूप गोष्टी मी तुम्हाला दाखवू शकत नाहीये. आश्चर्यकारकरित्या एकाही खिळ्याचा वापर न करता हे मंदिर बांधले आहे. हे मंदिर माझू या चीनी समुद्र देवीच्या पूजेसाठी बांधलेले मंदिर आहे. इथे आतमध्ये ड्रॅगन स्कल्पचर्स खूपच लक्षवेधी आहेत.
विशिंग वेल आहे. तुमची जी काही इच्छा असेल ती मनात बोलायची आणि इथे सेंट्स टाकायचे, म्हणजे आपल्या इथे जसं आपण नाणी टाकतो तसं. तर सिंगापूर मधली चायना टाऊन मधली ही तीन मंदिरे जी आम्ही पाहिली, म्हणजे पहिलं बुद्धाज टूथ टेम्पल, दुसरं एक हिंदू टेम्पल आणि आता आहे Thian Hock Keng Temple. तर तुम्ही हे बघायला नक्कीच आवर्जून अगदी या, must visit places आहेत.
हे सगळं बघून झाल्यावर दुपारपर्यंत आम्हाला गार्डन्स बाय the बे आणि नंतर मरीना बे सँड्सला पोहोचायचं होतं.
इथे एम्परर जेड टेम्पल बघून आता तेलॉक आयर MRT पकडतोय आणि तिथून आपल्याला बेफ्रंटला जायचं आहे, मरीना बे सँड्सला. चला तर मग, आणि मी तुम्हाला आता MRTचं जरा दाखवते. प्लॅटफॉर्म आहे, प्लॅटफॉर्म वरती आम्ही सगळे उभे आहोत आणि सिक्युरिटीसाठी हे असं गेट बंद असतं. तर ट्रेन आली आहे आणि ट्रेन आल्यावर आता काय होतं बघा, ट्रेनचे आणि प्लॅटफॉर्मचे दोन्ही दरवाजे उघडलेत एका वेळी.
कुठे आपल्या मुंबईची ट्रेन मधली गर्दी आणि कुठेही. इथे सगळीकडे व्यवस्थित माहिती मिळते, बोर्ड असतात, त्यामुळे आपल्याला MRT किंवा बसनी फिरायला काहीही अवघड जात नाही.
गार्डन्स बाय the बे आणि मरीना बे सँड्स बघण्यासाठी भ्रमंती लाईव्हचा Singaporeseries चा पुढचा व्हिडिओ नक्की बघा. आणि आमच्याबरोबर भ्रमंती करायची असेल, नवीन ठिकाणं एक्सप्लोअर करायची असतील तर भ्रमंती Live या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.